लहुजी वस्ताद साळवे यांच्या दोनशे एकतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. आजच्या या कार्यक्रमासाठी कोल्हार भगवतीपूरचे माजी उपसरपंच श्रीकांत पाटील खर्डे, तसेच कोल्हार भगवतीपूरचे उपसरपंच प्रकाश नाना खर्डे, शिवसेनेचे जिल्हा उपाध्यक्ष शामभाऊ गोसावी, त्याचबरोबर कोल्हाळेश्वर पतसंस्थेचे चेअरमन भरत नाना खर्डे, त्याचबरोबर बाळासाहेब गायकवाड, रावसाहेबजी जगधरे, त्याचबरोबर जनता आवाजचे आमचे सहकारी गणेशजी सोमवंशी, त्याचबरोबर प्रवरा टाइमचे पत्रकार अनवरभाई कलंदर, एकलव्य सामाजिक प्रतिष्ठानचे अध्यक्ष हर्षदजी बर्डे, त्याचबरोबर एस आर बी न्यूजचे संपादक संतोषजी बोरुडे यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आजचा हा या ठिकाणी लहुजीवस्ताद साळवे यांची दोनशे एकतीसावी जयंती या ठिकाणी साजरी करत आहोत. या ठिकाणी प्रथमतः मान्यवरांना विनंती, कुणी यायचं बाकी आहे का? हा, या ठिकाणी मान्यवर येत आहे, दोन पाच मिनिट आपण थांबूया. आज लहुजीवस्ताद साळवे यांची जयंती, खऱ्या अर्थाने महापुरुषांची जयंती करणं यामागे एक उद्देश असतो की जयंती करत असताना महापुरुषांनी केलेले कार्य आणि त्यांची प्रेरणा या पुढच्या पिढीला मिळावी हा उद्देश ठेवून खऱ्या अर्थाने या ठिकाणी सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेचे राज्य प्रवक्ते सुनीलजी बोर्डे हे करत असतात. खऱ्या अर्थाने त्यांनी जयंती प्रत्येक महापुरुषाची करत असतात, महापुरुषांचे विचार आचरणात आणण्याचं काम खऱ्या अर्थाने ते करत असतात. सर्व जाती धर्माच्या लोकांना या ठिकाणी जनसमुदायाला ते एकत्रित करून खऱ्या अर्थाने महापुरुषांचे विचार ते सर्वांना रुजवण्याचं काम करत असतात. त्यांच्याकडे आर्थिक परिस्थिती कोणतीही नसली तरी त्यांची खऱ्या अर्थाने महापुरुषांवर असलेले प्रेम ते या ठिकाणी व्यक्त करत असतात. मी सुद्धा त्यांना म्हणलो आपण मोठी चौकामध्ये जयंती घेऊ, परंतु ते म्हणे नाही, लहुजीवस्ताद साळवे यांचा जो चौक आहे त्याच ठिकाणी आपण जयंती घेऊ. पण त्यांचा मनाचा मोठेपणा इतका मोठा आहे की खऱ्या अर्थाने महापुरुषांचे विचार समाजापुढे रुजवण्याचं ते काम करत असतात. लहुजीवस्ताद साळवे यांच्याविषयी एक एक आंबेडकरी चळवळीचा एक एक वक्तृत्व ज्यांच्याकडे मार्गदर्शन समाजाला देत असतात, प्रेरणा घडवत असतात तरुणांना. आणि या ठिकाणी कोल्हारच्या एक स्वच्छता अभियान त्यांनी मध्यंतरी राबवलं, असे प्रवीणजी लोखंडे या ठिकाणी आपले दोन शब्द या ठिकाणी मनोगतामध्ये बोलतील.
सर्वांना मानाचा जय भीम, जय लहुजी.
आज आपण सर्वजण वस्ताद लहुजी साळवे यांच्या जयंतीनिमित्त एकत्रित जमलेलो आहोत. या प्रसंगी विशेष करून कौतुक करावंसं वाटतं सुनील भाऊ बोर्डे यांचं. गेल्या कितीतरी वर्षापासून वस्ताद लहुजी साळवे यांची जयंती असो, साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती असो, छोटे खाणे का होईना परंतु ते प्रयत्नशील असतात. गेल्या दोन वर्षापूर्वी ज्यावेळेस त्यांच्या दुकानाच्या जवळ साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंतीचा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला, अगदी मोजक्याच लोकांमध्ये आणि थोडक्या साहित्यासह, त्यावेळेस विचार केला की आपण साहित्यरत्न आहे ते जगाला साहित्यरत्न म्हणून ज्यांची ओळख आहे ते डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आपण मर्यादित न करता गाव पातळीवर मध्य केंद्रित करणं गरजेचं आहे. आणि त्यानुसार गेल्या दोन वर्षापासून आपल्या गावामध्ये साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मध्यवर्ती ठिकाणी आपण करत आहोत. सर्वजण मिळून त्याच्यामध्ये सहभागी होत असताना विशेष करून कौतुक करावं आता सुनील भाऊ यांचं, कारण त्यांनी ती जी प्रथा आहे ती चालू ठेवली होती. आजही वस्ताद लहुजी साळवे, माझा एक प्रश्न आहे आमच्या तरुणांना की खरंच वस्ताद लहुजी साळवेंचा इतिहास किंवा ती व्यक्ती कोण आहे आपल्याला खऱ्या अर्थाने माहिती आहे का? कितीतरी जण आपले असेच आहेत की आपल्याला माहिती नाही कोण आहेत लहुजी वस्ताद साळवे. वस्ताद त्यांना का म्हटलं जात आहे? राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले आणि राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले यांनी ज्यावेळेस स्त्री शिक्षणासाठी पुढाकार घेतला, तीन दलित परिवारातील लेकरांना शिकवण्याचा विडा उचलला, त्यावेळेस त्या परिस्थितीमध्ये त्यांना विरोध करण्यासाठी एक समूह पुढे आला होता. अगदी तीव्रतेने त्यांच्यावरती हल्ले झाले, सावित्रीबाईंचा अपमान झाला, परंतु त्याही परिस्थितीत ते दाम्पत्य मागं हटलं नाही, शिक्षणाचं कार्य त्यांनी चालूच ठेवलं. अशा परिस्थितीत एक पठ्ठ्या समोर आला आणि त्याने राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंना संरक्षण.
जय असो, जय असो, जय असो,
छत्रपती शिवाजी महाराजांचा.
जय असो. आज या ठिकाणी वस्ताद लहुजी साळवे यांच्या निमित्त जयंती निमित्ताने आपण एकत्रित आल्यानंतर या ठिकाणी आपल्या सर्वांचे मार्गदर्शक भगवती माता देवालय ट्रस्टचे अध्यक्ष सर्जेराव खर्डे पाटील यांनी पूजन केलेलं आहे. इतर मान्यवरांनी सर्व प्रतिमेचं पूजन केलेलं असताना या ठिकाणी हा इतिहास सांगत असताना या ठिकाणी प्रवीणजी लोखंडे असतील, अरुणदादा बोरुडे असतील, यांनी हा इतिहास सांगत असताना लहुजी वस्तादांचं जे कार्य समाजापुढे आजपर्यंत जिवंत ठेवण्याचं काम आपण करत आहोत. कारण ज्या वस्तादांच्या नावाने पुण्यामध्ये तालमी आहेत, महाराष्ट्रामध्ये तालमी आहेत, एकदा अनेक मल्ल त्यांनी घडवले आणि घडवल्यानंतर ते स्वातंत्र्यासाठी कामी आलेले मल्ल आहेत. म्हणून अशा महापुरुषांच्या या ठिकाणी जयंत्या होणं गरजेचं आहे. ह्या जयंती होत असताना याचं नियोजन करणं हे खूप महत्वाचं असतं. हे नियोजन करणारा आमचा सुनील दादा बोरुडे आणि इतर त्याला साथ देणारे आमचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचं अभिनंदन, आभार मानणं हे आपलं कर्तव्य आहे. अशा तरुणांच्या मागे उभं राहणं हे आपलं कर्तव्य पार पाडत असताना आपला वेळ कुणाला नाही, परंतु वेळ हा सामाजिक कार्यकर्ता द्यावाच लागतो. कारण ह्या महापुरुषांच्या जयंती होत असताना या ठिकाणी त्यांचं स्मरण करणं, त्यांचा इतिहास समाजापुढे आणणं आणि त्यांनी केलेली कार्य ही घराघरात पोहोचवणे आपलं कार्य आहे. म्हणून मी माझ्या वतीने शिववंश दशनाम गोसावी समाज प्रदेश कार्याध्यक्ष या नात्याने, बाळासाहेबांची शिवसेना एकनाथजी शिंदे गट उपजिल्हा प्रमुख या नात्याने, कुस्ती मल्लविद्याचा तालुका अध्यक्ष राहता तालुका या नात्याने, त्याचप्रमाणे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आधारस्तंभ महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री आदरणीय राधाकृष्णजी विखे पाटील, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या वतीने आज ह्या महामानवांना विनम्रपणे अभिवादन करतो आणि हा इतिहास सर्वसामान्यांच्या घरापर्यंत रुजला गेला पाहिजे हीच या ठिकाणी भावना व्यक्त करतो. ह्या महापुरुषांना विनम्रपणे अभिवादन करतो, या ठिकाणी थांबतो. आणि विद्यार्थी सेनेचा या ठिकाणी कामेश बोरुडे करेल आणि हर्षल बर्डे उपतालुका प्रमुख हाही करेल. मी कामेशला या ठिकाणी विनंती करतो की आपण थोडस बोलावं.
क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम. आज सॉरी आज चौदा नोव्हेंबर आद्य क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांची जयंती.
चौदा.
तर खऱ्या अर्थाने जगेल तर देशासाठी आणि मरेल तर देशासाठी अशी भीष्म प्रतिज्ञा करणारे आद्य क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांची आज जयंती आहे. तर लहुजी वस्ताद साळवे यांच्या जयंतीनिमित्त सांगायचं जर म्हणलं तर लहुजी वस्ताद साळवे यांचा इतिहास हा खूप मोठा आहे. शिक्षणाचे दार उघडे करणारे महात्मा ज्योतिराव फुले असतील, मुलींसाठी स्त्री शिक्षणाचे दार उघडे करणारे सावित्रीबाई फुले असतील, यांच्या मागे एक खंबीर नेतृत्व म्हणून उभे राहणारे आमचे लहुजी वस्ताद साळवे होते.
तर आज आजकालच्या तरुणांमध्ये लहुजीवस्ताद साळवे यांची विचारसरणा जोपासणं हे खूप गरजेचं झालं आहे. आणि आज या महापुरुषांच्या जयंत्या ज्या काही गावागावांमध्ये साजऱ्या होतात, छोटे खाणी का होईना पण आपल्या गावातून जो आपण उपक्रम राबवतो हा उपक्रम आपल्या गावामध्ये राबणं हे आजकालच्या तरुणाईसाठी व तसेच ही काळाची गरज बनलेली आहे. तर माझं सर्व तरुणांना व तसेच माझ्या सर्व समाज बांधवांना एवढंच सांगायची इच्छा आहे की त्यावेळी महात्मा ज्योतिराव फुले यांनी एक संकल्प घेतला होता की त्यांना स्त्री शिक्षणासाठी शिक्षणाचे दार उघडे करायचे होते. त्यांनी एक क्रांती घडवून आणली, सत्यशोधक समाजाची स्थापना केली. त्याचप्रमाणे आताची तरुणाई असेल, आताचे युवा कार्यकर्ते असतील, यांच्यामध्ये कुठल्या प्रकारची जर चेतना निर्माण होत असेल समाजामध्ये तसेच गावामध्ये जर काहीतरी विचारसरणीची क्रांती घडत असेल, शैक्षणिक क्रांती घडत असेल आणि त्याच्यातून जर आपल्या समाजाचा उद्धार होत असेल तर आज या अशा लहुजी वस्ताद साळवे सारखे आपल्या समाजामध्ये अनेक लहुजी वस्ताद अशा तरुणांच्या मागे उभं राहणं गरजेचं आहे. तर माझं आज या ठिकाणी मला सर्वांनी बोलण्याची संधी दिली, त्यानिमित्त मी सत्यशोधक लहुजी क्रांती सेना महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी व तसेच शिवसेना विद्यार्थी प्रतिनिधी शिंदे गट यांच्या वतीने मी सर्वांचे आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय लहुजी, जय भीम.
यानंतर या ठिकाणी शिवसेनेचे उपतालुका प्रमुख हर्षलजी बर्डे, यानंतर आभार आमचे.
जमलेल्या समाज बांधवांना सर्वप्रथम जय आदिवासी, जय शिवराय, जय भीम, जय लहुजी. आज आपण लहुजी वस्ताद साळवे यांच्या दोनशे एकविसाव्या जयंतीनिमित्त इथे जमलेलो आहोत. खरं सांगायचं म्हणलं तर सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेच्या वतीने आम्ही गेल्या दोन वर्षापासून आमचे राज्य प्रवक्ते सुनील दादा बोरुडे यांच्या मार्गदर्शनाखाली जयंती उत्सव साजरा करत आहोत. आज लहुजी वस्ताद साळवे यांची जयंती, जर लहुजी वस्तादांचा इतिहास सांगायचा ठरला तर महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये एक मोठा असा इतिहास घडवलेल्या पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी नारायणपूरमध्ये नारायणपेठेतील एका छोट्याशा मांगवाड्यात लहुजी वस्तादांचा जन्म झाला. सतराशे चौ पंच्याण्णव साली लहुजी वस्तादांचा जन्म झाला आणि त्यानंतरून कुठेतरी एक इंग्रजांविरुद्ध बंड करण्यासाठी व क्रांती उभारण्यासाठी या समाजाला एक धीर प्राप्त झाला. सत्यशोधक समाजाची स्थापना करणारे आद्य क्रांतीगुरु तसेच राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या कारकिर्दीमध्ये मुल स्त्री शिक्षणासाठी व त्याचबरोबर जे रूढी प्रथा आहेत, ज्या मनुवादी विचारसरणी आहेत, यांना हाणून पाडण्यासाठी आमचे लहुजी वस्ताद साळवे यांचं एक खूप मोलाचं कार्य त्यावेळी महात्मा फुलेंना लाभलं. आज मी एकलव्य प्रतिष्ठान कार्याध्यक्ष, अखिल भारतीय राहाता तालुका उपाध्यक्ष व शिवसेना उपतालुका अध्यक्ष व माझ्या आदिवासी समाजाच्या वतीने सर्व समाज बांधवांना लहुजी वस्ताद जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो. यानंतर बाळासाहेब गायकवाड.
आज लहुजी वस्ताद साळवे यांची जयंती आहे. या निमित्त आपण सर्वजण उपस्थित आहोत. लहुजी वस्ताद यांचा इतिहास सांगायचं म्हणजे त्यांचं पूर्ण कुटुंब, त्यांचं पूर्ण पूर्ण त्यांचा इतिहास म्हणजे ते शूरवीर होते. त्यांचं पूर्ण घराणंच शूरवीर होतं. त्यांचे आजोबा पुरंदर किल्ल्याचे एक सेनापती होते. म्हणजे त्यांचे वडील झाले, लहुजी वस्ताद झाले, हे खूप मोठे शूरवीर होऊन गेलेले आणि क्रांतिकारीचा एक कारखानाच तो उभा केलेला उभा उभा केलेला आहे असे ते लहुजी वस्ताद साळवे. ज्यावेळेस इंग्रज आणि पेशव्यांचे युद्ध चालू झालं त्यावेळेस लहुजी वस्ताद यांचे वडील मरण पावले. त्यावेळेस लहुजी वस्तादनी त्यांच्या डोळ्यासमोर त्यांच्या वडिलाचं प्रेत बघितलं, त्यांची आग मस्तकात गेली आणि तेव्हा त्यांनी प्रार्थना केली की मरण तर देशासाठी आणि जगेल तर देशासाठी. अशा या शूरवीराला मी माझ्या परिवाराच्या वतीने आणि संत कायकाडी महाराज मित्र मंडळाच्या वतीने तसेच संत जनविकास समितीच्या वतीने मी अभिवादन करतो, थांबतो. जय हिंद, जय लहुजी.
हॅलो. यानंतर कोल्हाळेश्वर पतसंस्थेचे चेअरमन भरत खर्डे पाटील.
नमस्कार.
जवळ झालं.
माझ्या आधी जे वक्त्यांनी सगळं माहिती दिली त्यांच्या अभ्यासावरून मला काही बोलायची गरज वाटत नाही, तरी पण माझ्याकडून लहुजी वस्ताद साळवे यांना विनम्र अभिवादन करतो.
यानंतर या ठिकाणी सर्वांचे आभार सुनीलदादा बोर्डे मानतील. हा बर.
वाढवू नको, वाढवू नको.
थोडं पुढे या. थोडं बस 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 बस.
आज या ठिकाणी दोनशे एकतीसवी आपण या ठिकाणी जयंती साजरी करीत असताना महात्मा पुरुषांचं आपण या ठिकाणी मार्गदर्शनाखाली काम करीत असताना महात्मा ज्योतिराव फुले असतील, त्यांनी शिक्षणाची सुरुवात केली. त्यावेळेस लहुजी साळवे यांची नात, त्यांनी सुरुवातीला दलित महिला तिथं शिकवण्याचं काम चालू केलं. ही पहिली मुक्ता साळवे होती आणि मुक्ता साळवे यांनी शिकल्यामुळं आपल्या आत्ताच्या सर्व मुली असतील, सर्व महिला असतील, आज त्यांच्यामुळे हे शिक्षण चालू झालेलं आहे. त्यांना त्यांच्या कामाला मी खरोखर अभिवादन करून त्याचप्रमाणे लहुजी वस्ताद साळवे यांचे वडील पुराणी किल्ल्याजवळ ज्यावेळेस वाघ होता त्या वाघाला गळ्यामधून घालून त्या पुण्यामध्ये फिरवलं आणि वाघ कसा धरला हे त्यांनी जिवंत उदाहरण समाजाला दाखवून दिलं होतं. त्याचप्रमाणे लहुजी साळवे वस्ताद यांनी महात्मा ज्योतिराव फुले, लोकमान्य टिळक असे अनेक महात्मा पुरुषे घडवलेले आहे. त्याप्रमाणे मी लहुजी क्रांती सेना राज्य प्रवक्ता या नात्यानं लहुजी वस्ताद सर्व महात्मा पुरुषांना अभिवादन करतो आणि सर्वांना जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. त्यानंतर आमचे मित्र खांदे पाटील या ठिकाणी आले, ते सुद्धा शुभेच्छा देतील.
आज लहुजी वस्ताद यांची दोनशे एकतीसवी जयंती, त्यानिमित्त मी त्यांना अभिवादन करतो.
या ठिकाणी सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेचे प्रवक्ते राज्य प्रवक्ते सुनील बोरुडे यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल आपणा सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि आजचा
छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वस्ताद लहुजी साळवेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, शहीद बिरसा मुंडांचा. आज या ठिकाणी आपण सर्वजण आलात, सर्वांच्या उपस्थितीमध्ये सुंदर असा या ठिकाणी वस्ताद लहुजी साळवे यांच्या जयंती निमित्ताने पूजन झालेलं आहे. सर्वांचे आभार. हा कार्यक्रम या ठिकाणी थांबलेला आहे. सर्वांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आलात, आपले मनापासून आभार.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.